काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचा काल नवी मुंबईत दौरा होता. या दौऱ्यादरम्यान पटोले यांनी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पदयात्रेस सुरुवात केली. बेलापूर विधानसभा मतदारसंघातील या यात्रेचं आयोजन नवी मुंबई काँग्रेस अध्यक्ष अनिल कौशिक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या पदयात्रेवेळी बेलापूरमधील तसंच ऐरोलीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांसोबत संवाद साधला. सध्या महायुतीत महाभारत सुरू असल्यानं पुढील काही दिवसात फार मोठी गडबड पाहायला मिळेल असं देखील यावेळी Nana Patole यांनी म्हटलंय.
मी सुरुवातीपासून ताई सांगत होतो की महायुतीमध्ये महाभारत चाललेलं आहे आणि या महाभारताचं चित्र आपण पाहतो आहे की फडणवीस स्वतः फडणवीस स्वतः आता त्यांनी हातवरत केलेलं आहे. याचाच अर्थ काही ना काही गडबड खूप मोठी महायुतीमध्ये आहे आणि थोड्या दिवसात पुढच्या महिन्यात काही ना काही या महायुतीमध्ये फार मोठं गडबड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाची आम्ही वाट पाहतो आहे. पक्षांतर विरोधी कायद्याचं ते शेड्यूल तीन प्रमाणे जी कारवाई माननीय सुप्रीम कोर्टात चाललेली आहे त्याच्यामध्ये फार काही अपेक्षित आम्हा सगळ्यांना आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.